उमरखेड तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक गावांमध्ये शेती व घराचे प्रचंड नुकसान झाले आहे. शेतकरी हवालदिल झाले असून गावकरीही संकटात सापडले आहे. या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे वरिष्ठ नेते, माजी मंत्री आदरणीय माणिकराव ठाकरे यांनी स्वतः गावागावात व शेतांमध्ये जाऊन नुकसानीची पाहणी केली. शेतकऱ्यांची व नागरिकांची प्रत्यक्ष भेट घेऊन माणिकराव ठाकरे यांनी शासनाकडे तातडीने मदत देण्याची मागणी केली आहे. गावकऱ्यांसोबत उभे राहताना हे चित्र भावनिक करणारे आहे. उमरखेड परिसर हा सुपीक व टिकाऊ शेतीसाठी प्रसिद्ध आहे, पण या संकटामुळे शेतकऱ्यांचे भवितव्य धोक्यात आले आहे.
या गावाची सध्या
एकूणच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि त्यामध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये ही सगळ्यात जास्त नुकसान जे आहे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये, तर उमरखेड परिसरामध्ये या ठिकाणी जे अपर पैनगंगा धरण जे आहे त्या धरणाचंही पाणी आणि नदीचंही पाणी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सोडण्यात आलं की याच्यामुळं प्रचंड शे-, शेकडो हजारो एकर जमीन पाण्याखाली गेलेली आहे आणि तीन तीन चार चार दिवस झाले सातत्यानं ही जमीन पाण्याखाली असल्यामुळं त्या ठिकाणचे संपूर्ण पिकं जे आहे ते नेस्तनाबूत झालेली आहेत, आजही पाण्याखाली आहेत. तुम्ही पाहिलं असेल की एक दोन किलोमीटरपर्यंत सर्व शेतं, ऊसाची जे शेतं आहेत ते पूर्ण असे त्यांचे टोक दिसतात पाणी उतरल्यानंतरही. आणि आजूबाजू जे, अ, त्या ठिकाणी जमीन आहे शेतकऱ्यांची त्यामध्ये सोयाबीन होतं, त्या सोयाबीनमध्ये तीन चार तीन चार त्या ठिकाणी दिवसापासून पाणी जे साचून राहिलं त्यामुळे पूर्णपणे सोयाबीन, कापूस या ठिकाणची सगळी पिकं या जमिनीवरती पूर्ण उद्ध्वस्त झालेली आहे.
हो, आतापर्यंत शासनाने शासनाच्या कुठ क- कि- कोणकोणत्या मदती अ, पूरग्रस्तांपर्यंत पोहोचल्या आहेत? आपण आता पाहणी करून आलात.
आतापर्यंत कोणतीही मदत शासनाकडनं ही पोचलेली नाहीये. गावामध्ये जी लोक आहेत, कार्यकर्ते आहेत, तरुण वर्ग आहेत, त्यांच्याकडनं मदत होत आहेत गावकऱ्यांना. त्या ठिकाणी ज्यांचं नुकसान झालं किंवा ज्यांना राहण्याकरता घर राहिलेलं नाहीत किंवा त्या ठिकाणी जेवण नाहीत, अन्नधान्य नाहीत, ते गावामधले सगळे कार्यकर्ते एकत्र होऊन याचा मुकाबला करण्याचा प्रयत्न करतायत. त्या ठिकाणी मदत आप दुसऱ्या आपदग्रस्तांना मदत देण्याचं सुद्धा त्यांचं काम सुरू आहे, पण त्याच्यामुळे होणार नाही आहे. कायमस्वरूपी हा विषय सुटला पाहिजे, नियोजन बरोबर झालं पाहिजे अपर पैनगंगेच्या पाण्याचंही, कारण आता पहिल्यासारखी स्थिती नाही आहे. पाऊस किती पडणार, कधी पडणार हे नियोजन आता व्हायला लागलेलं आहे, परंतु आपण फार पूर्वीच्या पद्धतीनंच करतो आहे
साहेब, नेमकी आपली मागणी कशी राहील शेतपिकाबाबत? शेतपिकाबाबत नुकसान अं, नुकसानीबाबत नेमकी मागणी कशी राहील शासनाकडे?
ना. याच्यामध्ये आपण पाहिलं असेल हा भाग अत्यंत सुपीक अशा प्रकारचा भाग आहे. यवतमाळ जिल्ह्यामधला पैनगंगेचा काठ जो म्हटलं तरी अत्यंत सुपीक अशा प्रकारचं आहे. त्या ठिकाणी शेतकरी सुद्धा चांगल्या पद्धतीने उत्पन्न काढतायत, चांगली लागवड करतायत, नवीन नवीन पद्धतीने लागवड करण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यांचं हेक्टरी त्या ठिकाणी नुकसान जे झालं, आम्ही सुरुवातीपासून म्हणतो की नुकसान भरपाई द्यायला पाहिजे आणि तो एक लाख रुपये तरी किमान एका हेक्टरला द्यायला पाहिजे, अशा प्रकारची आमची मागणी आहे. आणि यानंतर आम्ही एस डी ओना निवेदन देणार आहोत, जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन देणार आहोत आणि शासनाला हे कळलं पाहिजे की अशा प्रकारचं नुकसान जे झालेलं आहे ते शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. परंतु मागच्या वेळेस काही अशाच प्रकारचं अनुदान थांबलेलं आहे, मागच्या वर्षीचं, त्याच्या अगोदरच्या वर्षीचं, म्हणजे सगळं अशा परिस्थितीमध्ये ही मदत करण्याची गरज आहे आणि शासनाने पुढे येऊन मदत केली पाहिजे.
शासन जेव्हा मदत करेल तोपर्यंत इथल्या पूरग्रस्तांनी करायचं का भाऊ?
बसव.
तोपर्यंत आपल्या काँग्रेस पक्षाच्या वतीने यांना काही मदत मिळेल का?
काँग्रेस पक्षाचे सगळे कार्यकर्ते, सगळे नेते या भागामधली मदत तशा प्रकारची देत आहेत आणि यामध्ये लवकरच आमचे या ठिकाणचे ब्लॉकचे अध्यक्ष असेल, उमरखेडचे शहराचे अध्यक्ष असेल, हे बसून आणखी ज्या ठिकाणी ज्यांची घरं गेलेली आहेत की आणखी काही दिवसपर्यंत त्यांना अन्नधान्य नाही आहे, अशासाठी आम्ही त्या प्राथमिक स्वरूपामध्ये ही मदत नाही राहणार. ही कसं तरी त्यांनी एक पूर उतरेपर्यंत, त्यामध्ये परत घरामध्ये जाईपर्यंत त्या ठिकाणी अशा प्रकारे कुठेतरी उदरनिर्वाह करावा म्हणून तशा प्रकारचे मदत देण्याचा प्रयत्न आमचे कार्यकर्ते निश्चित करतील.
धन्यवाद.